आता मराठा आरक्षणावरती काम करणाऱ्या शिंदे समितीचे सदस्य हे हैदराबादमध्ये ठाण मांडून आहेत. हैदराबादमध्ये असलेल्या जुन्या नोंदी समितीमार्फत तपासल्या जात आहेत. अनेक दस्तऐवज समितीनं तपासले आहेत आणि त्यापैकी पाच हजार दस्तऐवज स्कॅन केले जाणार आहेत. हे सर्व स्कॅन केलेले दस्तऐवज समिती राज्य सरकारकडे सादर करेल. राज्य सरकार सर्व पेपर तज्ज्ञ अधिकाऱ्यांकडून समजून घेणार आहेत आणि या सर्व नोंदी अत्यंत जीर्ण झाल्या असल्यामुळे स्कॅन करायला किती वेळ लागेल सांगता येत नाही. मात्र हे सर्व पेपर स्कॅन करण्याचा खर्च राज्य सरकारला राज्य सरकार तेलंगणाला देणार आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आहेत फोन लाईनवरती. हे सर्व दस्तऐवज तपासण्याचं किंवा स्कॅन करण्याचं जे काही काम आहे त्या संदर्भात काय माहिती आणि अपडेट सिद्धार्थ?
बघा, शिंदे समिती जे काम करते नोंदी शोधण्याचं, त्यांचे जवळपास आठ सदस्य आहेत. हैदराबादला मागच्या चार ते पाच दिवसापासून ठाण मांडून आहेत आणि त्यांनी अनेक दस्तावेज त्या ठिकाणी तपासलेले आहेत. एकंदरीतच कुळ कायदा असेल किंवा एफ आय आर लिस्ट असेल किंवा महसुली याद्या असतील, याच्या अनेक जवळपास सतरा ते अठरा प्रकारचे दस्ताऐवज त्यांनी त्या ठिकाणी तपासलेले आहेत. त्यातील पाच हजार दस्ताऐवज हे स्कॅन केले जाणार आहेत आणि स्कॅन केलेले दस्ताऐवज हे राज्य सरकारसमोर ठेवले जातील. राज्य सरकार त्यावर तज्ज्ञ किंवा त्यावर जाणकार असलेल्या मंडळीकडून त्या सगळ्या नोंदी किंवा कशा पद्धतीचे दस्ताऐवज आणि त्याचा कसा उपयोग मराठा आरक्षणासाठी करता येईल का याबद्दलची त्या ठिकाणी समिती काम करेल. एकंदरीतच आपल्याला माहिती आहे manoj jarange patil यांची शांतता रॅली सुरू आहे. दुसरीकडे अधिवेशनात सुद्धा हा विषय मांडला जातो आहे. तिसरीकडे राज्य सरकार ज्या ज्या नोंदी सापडत असतील किंवा कायदेशीर कागदपत्र भेटतील यासाठी हैदराबाद गॅजेटचा जो उल्लेख manoj jarange patil नेहमी करतात, त्या दृष्टीने सरकारने सुद्धा युद्ध पातळीवर काम सुरू केलेलं आहे.
बरं,
मात्र एकंदरीतच ही सदस्याची टीम आज संध्याकाळपर्यंत मुंबईला परत जाणार.
बिलकुल सिद्धार्थ, धन्यवाद या माहितीसाठी.